नमस्कार मंडळी, प्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडव्याला लागणारी साखरेची माळ कशी बनवायची ते पाहतोय. तर घरगुती साहित्यामध्ये आपण फक्त एका वस्तूचा वापर करून ही साखरेची माळ बनवतोय. तर इथे एक वाटी प्रमाण मी साखरेचे घेतलं आहे. साखरेची गाठ किंवा साखरेची माळ सुद्धा म्हणतात. तर सुरुवातीला आपल्याला एक काम करायचे आणि ते म्हणजे प्रत्येकाच्या घरात असणारं हे आप्पे पात्र, त्याच्या वाट्या आहेत, त्याला तूप लावायचं आहे. तर 1 ते 2 चमचे तूप लागणार आहे. तर तुपाचं प्रमाण मी संपूर्ण रेसिपीसाठी सांगते. तर तुम्ही जितक्या वाट्या पाहिजेत त्यानुसार तुम्ही इथे तूप लावू शकता. सुरुवातीला तूप लावल्यामुळे दोरा व्यवस्थित सेट होतो आणि साखरेचा पाक निघत नाही, म्हणजेच साखरेच्या गाठी आहेत त्या निघत नाहीत. तर इथे दोरा लागणार आहे, जो की आपल्या प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतो तो दोरा. पण दोरा घेताना जाड घ्या, पातळ घेतलात की तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे ही काळजी घेऊन आपल्याला दोरा सेट करायचे. त्यानंतर गॅस ऑन करायचे आणि कढईमध्ये 1 वाटी प्रमाण साखरेचं टाकायचं आहे. तर 1 वाटीसाठी अर्धी वाटी पाणी लागणार. तर हे परफेक्ट प्रमाण आहे पाक करण्यासाठी. आता इथे साखर विरघळल्यापर्यंत आपल्याला हे फिरवायचं आहे. तर अगदी 10 मिनिटात आपला हा साखरेचा पाक तयार होतो. आता आपली साखर विरघळल्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे दूध टाकायचे. तर दूध टाकल्यामुळे जे साखरेवरची घाण असते, जो थर असतो काळा, तो निघून जातो. त्यामुळे आपला हा साखरेच्या गाठी अगदी परफेक्ट पांढऱ्या शुभ्र होतात. त्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचे. आपण रेसिपीसाठी 2 चमचे साजूक तूप घेतलं होतं. त्यानंतर इथे 1 चमचा राहिलेला आहे आणि या तुपाचा वापर आपण या पाकामध्ये टाकायचा आहे. आता इथे एक डिश घ्यायचे आणि त्याच्यावरती हा पाक चेक करायचे. तर हा डिशवरील पाक खाली पडत नसेल तर समजायचा आपला पाक व्यवस्थित सेट झाला आहे, म्हणजे पाक तयार झाला आहे. आता लगेच आपण या आप्पे पात्रामध्ये हा पाक टाकून घेऊया. तर वाट्या पूर्ण भरून सुद्धा टाकू शकता तुम्ही. आपल्या ह्या गाठी छान अशा तयार होतात. तर ही प्रोसेस तुम्हाला फास्ट करायची आहे, कारण तुम्ही हळूवारपणे केलात की याचं साखर तयार होते, त्यामुळे लवकर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. या पाकामध्ये तुम्ही कलरसुद्धा ॲड करू शकता. मस्त असा साखरेचा पाक तयार झाल्यानंतर थोडासा कलर ॲड केल्यावर याच्या गाठीसुद्धा छान मस्त दिसतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पांढरा किंवा कलरफुल साखरेच्या गाठी तयार करू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला महत्त्वाची लागणारी माळ असते ती म्हणजे गुढीपाडव्याची ही साखरेची माळ. आता ही माळ तुम्ही घरच्या घरी फक्त 1 वाटी साखरेपासून सुद्धा करू शकता, विकत आणायची सुद्धा गरज नाही. तर हे बघा, 10 मिनिटानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण या गाठी काढून घेऊयात. तर हे बघा, पटकन या गाठी निघल्या जातात. तर विकत आणलेल्या साखरेच्या गाठी असतात, त्यांचा साचा वेगळा असतो, त्यामुळे त्याचा आकारसुद्धा वेगळा दिसतो. तर इथे आपण आप्पे पात्रामध्ये करतोय, त्यामुळे याचा आकार असा गोल दिसतो. तर काही मिनिटात होणारा हा साखरेच्या गाठी किंवा साखरेचा हार तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता, फक्त 1 वाटी साखरेपासून. तर तुम्ही नक्की या गुढीपाडव्याला ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्या या साखरेच्या गाठी किंवा साखरेचा हार कसा झाला आहे. तुम्हाला आजची ही स्पेशल रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.